बँका व पतसंस्थामध्ये कर्ज वितरण केल्यानंतर काही कर्ज खाती थकीत जातात. या खात्यामध्ये सहकारी संस्थेच्या कायद्याअंतर्गत वसुली दावे दाखल होतात. वसुलीचे दाखले संबंधित संस्थांना प्राप्त होतात. मात्र कर्ज खात्यात तारण असलेली मालमत्ता जप्त करत असताना या विक्री करत असताना बऱ्याचदा कर्जदारांकडून अडचणी निर्माण केल्या जातात. त्यामुळे कर्ज वसुलीवर परिणाम होऊन थकीत कर्जाचे प्रमाण वाढत जाऊन ती आर्थिक संस्था अडचणीत व डबघाईस येऊ शकते. यावर उपाय म्हणून राज्यातील सहकारी संस्थांनी राज्य शासनाने सहकार खाते व गृह खाते यांच्याकडे थकीत कर्ज वसुलीसाठी पोलीस संरक्षण देण्याची विनंती केली होती. ती कर्ज वसुली करता पोलीस संरक्षण देण्यात आले. याच अनुषंगाने प्रवीण भाऊ नागरी पतसंस्था सावली यांच्याकडून सावली तालुक्यात परिसरात व शहरात सहकारी कर्जवसुली व पोलीस संरक्षक पथकांकडून कर्ज वसुली करण्यात येत आहे. बरेचसे वर्षापासून नागरिकांकडे थकीत कर्ज आहे. ते कर्ज परतफेड करीत नव्हते. वारंवार पतसंस्था बँकाकडून नोटीस पाठवण्यात येत होते, तरी थकीत कर्जधारक दुर्लक्ष होते. अशाच बँका पतसंस्था मोठा आर्थिक नुकसान होत असून अशाच संस्थेने निर्णय घेऊन सहकारी पथकाचा संयुक्त ने थकीत कर्ज वसुली करणे सुरुवात केली आहे आणि थकीत कर्जधारक यांचे धाबे दणाणले आहे. तरी जे थकीत कर्जधारक आहे त्यांनी वेळेतच कर्ज भरून बँका व पतसंस्था ना सहकार्य करावे असे आवाहन बँका पतसंस्थाकडून केले जात आहे. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.